म्हणतात ना, आरोग्य हीच खरी धनसंपदा. याच वाक्याला सत्यात उतरवलंय ते म्हणजे बदलापूर पश्चिम येथील बोराडपाडा रोड लगतच असणाऱ्या श्री चिंतामणी वेलनेस हॉस्पिटल यांनी नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी या हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये शेकडो नागरिकांनी लाभ घेत आपली उपस्थिती देखील दर्शवली होती. खरं तर ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या समस्या अधिकच उद्भवतात, परंतु पैशांचा अभाव आणि आरोग्याविषयी गांभीर्य नसल्याने ते अंगावरच आजार सहन करतात. याच गोष्टीला लक्षात घेत डॉक्टर अंकित ठाणगे व त्यांच्या टीमने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. खरं तर डॉक्टरांचे महत्त्व काय असतं याची प्रचिती सर्वांना कोविड काळातच आली होती. त्या जिद्दीने पुन्हा एकदा डॉक्टर ठाणगे व त्यांची टीम जनसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेला सत्यात उतरवताना पाहायला मिळते. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी डॉक्टर अंकित ठाणगे यांच्याशी साधलेला हा खास संवाद.
म्हणतात ना, आरोग्य हेच खरी धनसंपदा. याच वाक्याला सत्यात उतरवलंय श्री चिंतामणी वेलनेस हॉस्पिटलने. खरं तर आज जर पाहिलं प्रामुख्याने तर मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये विविध चेकअप जे असणार आहेत ते यामध्ये मोफत केले गेलेत आणि याचा लाभ जो आहे तो शेकडो नागरिकांनी घेतलेला आहे. खरं तर याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर अंकित असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आजच्या या मोफत आरोग्य शिबिराबद्दल आणि एकंदरीतच हॉस्पिटल जे आहे त्यामध्ये कशा प्रकारे सुविधा नागरिकांना मिळणार आहे याच विषयी बोलण्यासाठी स्वतः डॉक्टर अंकित असणार आहे. डॉक्टर, स्वागत आहे आपलं सर्वप्रथम. आज जे मोफत आरोग्य शिबिर आपण राबवलंय त्याचं नेमकं उद्देश काय होता?
आजचं जे आमचं मोफत आरोग्य शिबिर जे आम्ही राबवण्यात आलेलं आहे त्याचा मेन उद्देश एवढाच होता की इकडच्या आजूबाजूचे जे परिसरामधले लोक आहेत त्या लोकांमध्ये एक आरोग्याविषयीची जनजागृती व्हायला हवी आहे. त्याच्यासोबतच आपण इकडे मोफतमध्ये रक्त तपासणी आणि तसेच ई सी जी तपासणी वगैरे एवढ्या सर्व गोष्टी ठेवलेल्या आहेत. आशा वर्कर्सचा आम्हाला खूप सपोर्ट आहे आणि त्याच्यासोबतच जे आहे की आपण आजच्या दिवसामध्ये आभा कार्ड वगैरे जे आहे आभा कार्डचं रजिस्ट्रेशन वगैरे करून घेत आहोत. तसेच लोकांना फ्रीमध्ये ब्लड ग्रुप करून देत आहेत, फ्रीमध्ये सीबीसी करून देत आहेत. मार्केटमध्ये ज्या ब्लड ग्रुपचे टेस्ट, ज्या ब्लड टेस्टचे किमती जे जास्त आहेत त्या सर्व टेस्ट आपण इकडे पन्नास टक्के डिस्काउंटवरती आपण त्या सगळ्या करत आहोत. तसेच एक्सरे झाला, एक्सरे मध्ये पण आपण मार्केटपेक्षा आपण आज आजच्या दिवसाकरता एक चाळीस ते पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये आपण सर्व प्रकारचे एक्सरे देखील करून घेत आहोत. पेशंटला आज सर्व सर्व रोग निदान जे आहे ते मोफत करून दिलेलं आहे. तसेच स्त्रीरोगां स्त्रीरोगांच्यासाठी विशेष म्हणजे गायनेकॉलॉजिस्टचे जे आहेत त्यांचं सहकार्य घेऊन आपण त्यांचं गायनेक चेकअप पण करून घेतलेलं आहे.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत तिकडे कुठेतरी कमतरता दिसून येते, मग त्यामध्ये लोकप्रतिनिधींचं अपयश असेल किंवा व्हॉटएव्हर, तर आपल्या माध्यमातून कशा प्रकारे सुविधा पाहायला मिळतात? कारण इथला जो ग्रामीण वर्ग आहे तो प्रसूतीसाठी उल्हासनगर सारख्या शहरात जातो किंवा कलव्याचं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी जातो, परंतु तो जो ट्रॅव्हल असतो त्यामध्ये त्यांची अतिशय हेलसांड होताना पाहायला मिळते. तर आपल्या माध्यमातून कशा प्रकारे जे गोरगरीब असतील किंवा ग्रामीण भागातील आदिवासी किंवा वंचित समूहातले लोक असतील त्यांच्यासाठी कशा प्रकारे सुविधा आपण पुरवाल?
नक्कीच सर, आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हटले की लोक ग्रामीण भागामधल्या सर्व नागरिकांची किंवा ग्रामीण भागातल्या सर्व ग्रामस्थांची जी आहे गैरसोय अशा पद्धतीमध्ये होते की रात्री बेरात्रीमध्ये ज्यावेळेस एखादी बाई जर का प्रसूता असेल, तिला जर का रात्रीमध्ये कळा सुरू झाला किंवा काही त्रास चालू झाला की मग सर्व सर्व हॉस्पिटलमध्ये जाऊन एकच ऑप्शन देतात की बाबा तुम्हाला सीझर करावा लागेल आणि मग त्या गोष्टींचा उपचार जो आहे तो हजारामध्ये न राहता मग त्यावेळेस तो लाखांमध्ये खर्च होऊन जातो.
बरोबर.
आपण इथे त्याच्या त्या गोष्टीला आपण टॅकल करण्यासाठी आपण एवढंच केलेलं आहे की आपल्याकडे लोवेस्ट टू लोवेस्ट जे normal caesarean section, normal delivery वगैरे जे असेल ते आपण वीस हजारापासून सुरुवात करून लोवेस्ट टू लोवेस्ट कॉस्टमध्ये सिझरियन सेक्शन जे आहे ते आपण पस्तीस ते चाळीस हजारापासून आपण सुरुवात ठेवलेली आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये जर तुमचे रेशन कार्ड धारक जर का असणार, तुम्ही केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड धारक असणार तर त्याच्यामध्ये अजून तुम्हाला बेनिफिट मिळणार याची मी तुम्हाला खात्री देतो.
नक्कीच. माणसातला देव माणूस म्हणजे डॉक्टर ही प्रचिती आपल्या सर्वांना कोविड काळामध्ये आली होती, कारण सर्वत्र जग जेव्हा बंद होतं तेव्हा मात्र डॉक्टर माणसातला माणसाला जागवण्यासाठी पुन्हा एकदा संघर्ष करताना पाहायला मिळत होतं. परंतु प्रायव्हेट हॉस्पिटल म्हटलं की नागरिकांमध्ये कुठेतरी मन विचलित होतं त्यांचं, की त्यांचं असं म्हणणं असतं की लाखोंचा बिल घेतला जातो किंवा फसवणूक केली जाते. आपल्या माध्यमातून काय सांगाल की सर्वच डॉक्टर असे नसतात, काही खरंच सेवेसाठी उतरलेले असतात, तर त्या नागरिकांना काय सांगाल, त्यांचा जो भ्रम आहे किंवा त्यांचे जे मत आहे ते मत आपण कसं चेंज कराल?
सर, तुम्ही ज्या पद्धतीने जसं आता क्लिअर केलं की बाबा सर्वच डॉक्टर तसे नसतात सर. आता बदलापूरमध्ये तुम्ही जर बघितले जर का शंभर डॉक्टर असतील तर शंभर डॉक्टरांपैकी नव्याण्णव डॉक्टर जे राहतात ते तुमच्या सेवेसाठीच उभे राहतात.
बरोबर.
पण त्या शंभर डॉक्टरांपैकी जो एक डॉक्टर असतो त्या एका डॉक्टरमुळे बाकीच्या इतर नव्याण्णव डॉक्टरांचं जे आहे ते रेप्युटेशन खराब होऊन जातं.
येस.
बरोबर आहे. आता नव्याण्णव लोक जे आहेत ते एथिकली प्रॅक्टिस करतात, पण जो एक व्यक्ती जो अनएथिकली प्रॅक्टिस करतो त्याच्यामुळे हे पूर्ण जी मेडिकल कम्युनिटी आहे ते मेडिकल कम्युनिटी जे आहे तिचा डिसरिस्पेक्ट केला जातो.
बरोबर.
लोकांचा जो दृष्टिकोन आहे हॉस्पिटल्सकडे बघण्याचा की बाबा हॉस्पिटलला गेल्यानंतर इकडे सगळे जण लूट लूटमार करतात किंवा जास्त पैसे घेतात किंवा विनाकारण आम्हाला थांबवून घेतात, तर हे सर बदलापूरमधल्या ठराविक हॉस्पिटल्समध्ये अशा गोष्टी चालतात. पण काही हॉस्पिटल्स असे आहेत की जिथे नाही, जिथे तुम्ही गेले की तुमची जेवढी गरज आहे तिथपर्यंतच तुमच्यावरती उपचार केले जातात. तुमच्यावरती तुमच्याकडनं अवाढव्य पैसे काढून घेण्यासाठी उगाच तुम्हाला जास्तीचे दिवस थांबवणार नाही किंवा मग खोटे मेडिक्लेम्स वगैरे दाखवून अशा पद्धतीमध्ये काय करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बऱ्यापैकी हॉस्पिटल्समध्ये बदलापूरमध्ये घडतात आज पण. तर मग आपण पण त्याच उद्देशाने आहोत की लोकांना जी आहे कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये जेवढी उत्तमरित्या आपल्याला उपचार करता येतील आणि कोणत्याही प्रकाराची फसवणूक न करता आपल्याला जे उपचार करता येतील त्या उपचाराच्या उद्देशाने आम्ही हे हॉस्पिटल सुरू केलेलं आहे.
नक्कीच.
एकंदरीतच जर आपण पाहिलं तर सर्वसामान्य जनतेला परवडेल किंवा इथल्या गोरगरीब, वंचित, आदिवासी समूहातील लोकांना परवडेल असे हॉस्पिटलची फीज असणार आहे आणि स्टाफ असेल, डॉक्टर असतील, तेही अतिशय ट्रस्टी आहेत. तर बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी असेल की आपले जे काही आजार असतील ते तुम्ही या माध्यमातून दूर करू शकता आणि तेही अतिशय कमी किमतीमध्ये. डॉक्टर, आपण जो वेळात वेळ काढून जी काही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सर्वेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.